पण आर्टिफिशियल जरी असलं तरी पण काय हरकत नाही, पण भावना तर त्या खऱ्या आहेत ना, ते महत्वाचं. हे बघा, ते माळा आणलेल्या आहे. तर मी अजून काउंट केलं नाही किती माळा आहे, पण या माळा आणल्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल व्हिडिओ आला नाही आणि मी परवाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता. परवाचा व्हिडिओ जेव्हा शेअर केला होता का मम्मी भारतात गेलेली आहे आणि काही क्लिनिंग टूल्स सुद्धा आणले होते आणि तुम्हाला मी म्हटलं क्लिनिंगचा व्हिडिओ मी बनवणार. तर काल मी व्हिडिओ सुद्धा स्टार्ट केला होता, तर तो व्हिडिओ मी शेअर करते. स्टार्टिंग तर केली होती, डीप क्लिनिंग करायला सुरुवात केली. हॉलचं खालचं जे बाथरूम आहे, एंट्रन्स आहे, तर ते सगळं मी क्लीन केलं आणि एवढं सगळं फक्त आवरायला मला 4-4.5 तास लागले, कारण की जे फ्लोअर आहे तर ते मी ब्रशने क्लीन करत होती, डीप क्लीन करत होती. मग ते क्लीन करणं, सोफा काढणं, तर हे सगळं चालू होतं. आणि ब्लॉग चालू केला, म्हटलं चला छान चांगला आजचा जो दिवस आहे क्लिनिंगचा तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. पण नंतर व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर मी एवढी दमून गेले तर मला व्हिडिओ शूट करायची इच्छाच झाली नाही आणि दमल्यासारखं झालं होतं. म्हणून मग मी विचार केला का आज काय व्हिडिओ होणार नाही, पण मी क्लिप शूट केलेली आहे, ती छोटीशी 1.5-1 मिनिटाची आहे. तर तुम्ही बघू शकता का कसं मी ते सोफा आणि ते क्लिनिंग करणं चालू केलं होतं आणि घरात किती पसारा होता, तर हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार. तर तुम्ही बघू शकता का कसं मी ते सोफा आणि ते क्लिनिंग करणं चालू केलं होतं आणि घरात किती पसारा होता, तर हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार. अगोदर ती तुम्ही क्लिप बघा आणि नंतर मग मी बोलते तुमच्या. घरात डीप क्लिनिंग करायला सुरुवात केलेली आहे. आता गणपती बाप्पाला थोडेच दिवस राहिलेले आहे. आज आहे 23 तारीख, म्हणजे 4 दिवसच राहिलेले आहे. तर अजून क्लिनिंग करायची बाकी होती, तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. हे बघा, सगळं आणून ठेवलेलं आहे, क्लिनिंग चालू आहे. जेवढ्या पण भिंती आहे त्या सगळ्या मी क्लीन करून घेतलेल्या आहे इथे बघा चारी बाजूने. आणि त्यानंतर मग हा सोफासुद्धा सरकवून घेतला, त्याच्या मागे सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे. हे बघा, हे सगळं केलं आणि जेवढ्या पण फ्रेम्स आहे या मी पुसून घेतल्या आणि सगळं इथं पसारा तुम्हाला दिसत असेल. आणि आता तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पण आपल्याला डीप क्लिनिंग करायची असेल तर त्याच्यासाठी मूड असणं पण खूप गरजेचं आहे. तो वेगळाच असं वाटतं ना, क्लिनिंग दिवसभर जरी केली तरी पण दमायला होत नाही. तर असं आहे आज. आणि आज सगळं क्लीन करणार आहे मी. हे पण मी पाण्याने ना स्प्रे मारून सगळं क्लीन करून घेणार आहे. हे सगळं झालेलं आहे. आता फक्त TV वगैरे राहिलेला आहे क्लीन करायला, हे सगळं राहिलेलं आहे. बाकी हा पूर्ण पसारा तसाच आहे बघा, ते सगळं ठेवलेलं आहे मी इथे. हळूहळू सगळ्या गोष्टी शेअर करणार. आणि परिबेला पण आहे ना मला हेल्प करत आहे <laughs> कामामध्ये. त्यांना सांगितलं हे करा ते करा, पिशवीमध्ये हा कचरा भरून ठेवा, तो कचरा भरून ठेवा, तर सगळं चालू आहे. त्यांच्या रूमचं त्या दोघे आवरत होत्या. झालं का आवरून सगळं?
हा.
सगळं
ते सही आहे, तर ते वरती घेऊन गेला.
वरती हा एवढे सगळे खाली त्यांनी हॉलमध्ये जेवढे पण टॉयज आणले होते ना, तर त्यांना सांगितलं की वरती घेऊन जा आणि वरती व्यवस्थित त्या दोघींनी ठेवलं, कारण की खाली खूप सारे टॉयज झाले होते. आणि हा जो कप्पा आहे ना, ते इथे तर ना खूप जास्त त्यांनी पसारा ठेवला होता, तर सगळं रिकामं केलं मी बघा इथे. चला आता क्लीन करते मी आणि तुम्हाला सुद्धा, या दोघींना सुद्धा मी आता कामाला लावते. आता सुट्ट्या आहे तर मम्मीला सुद्धा तुम्ही दोघी आता हेल्प करायचं, ओके? चला. तर बघितलं तुम्ही, ती क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केली होती. ब्लॉग पण एकदम उत्साहाने सुरू केला होता, पण काय हरकत नाही, दमल्यासारखं झाल्यामुळे मग मला ते झालं नाही. आणि छान घर दिसते आता. किचनचं अजून आवरायचं बाकी आहे, थोडं आवरलेलं आहे, पण तुम्हा सर्वांना माहीतच आहे आता गणपती बाप्पा आता 2-3 दिवसावरच आहे, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि भरपूर जणांची शॉपिंग सुरू झाली असेल, घरात डेकोरेशन करायला सुरुवात झाली असेल, भरपूर शॉपिंग करणं चालू झालं असेल. माझी काहीच तयारी नाहीये, म्हणजे गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं अगोदरपासून आहे, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं. पण यावेळेस मला गणपती बाप्पासाठी ना अजून थोड्या वस्तू मागवायच्या होत्या, तर त्या वस्तू खूप सुंदर सुंदर वस्तू आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि उद्यापासूनच आम्ही सुद्धा डेकोरेशन करायला सुरुवात करणार आहोत आणि हे नक्की तुम्हाला बघायला आवडणार. आणि सध्या तरी ना मी काही गॅप घेत नाही, मम्मी होती म्हणून तुम्ही बघितलं मी मध्ये मध्ये गॅप घेत होते, टाइम स्पेंड करत होते, पण यापुढे जेवढं पॉसिबल होईल रेग्युलर असणार आहे व्हिडिओ, जास्त गॅप घेणार नाही मी, कारण की एवढ्या वर्ष झाले आपल्या चॅनलवर कधी एवढा गॅप झालेला नाहीये. असो, तर कोणत्या कोणत्या वस्तू घेतलेल्या आहे मी तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर हे धूप बाहेरच होतं, तर हे धूप घेतलेलं आहे, हे जॅस्मिन फ्लेवरचं आहे, म्हणजे जॅस्मिन फ्रेग्रन्स आहे याचा, आणि छोटे छोटे कोन्स आहे. तर हे म्हटलं ट्राय करू, तर खरंच याचा फ्रेग्रन्स खूप छान आहे. मी ट्राय केलं आणि आपलं इंडियन कंपनीचाच आहे हा. आणि छोटे छोटे कोन्स आहे, ज्या संध्याकाळच्या वेळेस आपल्याला धूप फिरवायचा असेल, सकाळच्या वेळेस धूप फिरवायचा असेल आरती वगैरे झाल्यानंतर, तर हा धूप फिरू शकताय. बघ छोटे छोटे कोन्स आहे, म्हणजे घरात त्यांना खूप जास्त असं धूर धूर दिसत नाही आणि पूर्ण घरामध्ये जो फ्रेग्रन्स आहे तो पसरतो. तर मला तर खूप छान वाटलं, तुम्हाला एकदम जवळून दाखवते बघा. हे एक जॅस्मिन फ्लेवरचं आहे आणि दुसरं एक लेव्हेंडर फ्लेवरचं आहे. आणि लेव्हेंडर फ्रेग्रन्स मला खूप आवडतं, माझा पर्सनली खूप फेवरेट आहे. घरात होम स्प्रे पण आणते ना मी, तर ते जॅस्मिनमध्ये सॉरी लेव्हेंडर फ्रेग्रन्सचे आणते, कारण की त्याचा माहिती फ्रेग्रन्स खूप सुंदर असतो आणि भरपूर जणांना आवडत सुद्धा असेल. तर दोन पॅकेट्स घेतलेले आहे, एक जॅस्मिन आणि एक लेव्हेंडर. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे आपण माळा असतात तर त्या भरपूर डेकोरेशनसाठी यूज करतो, दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी, गणपतीसाठी, परत नवरात्रासाठी, भरपूर गोष्टींसाठी ना माळा आहे ना यूज होतात. तर या अगोदर तुम्ही बघितलं 2-3 वर्षापासून. आणि हा अगरबत्ती पण ही लेव्हेंडर फ्रेग्रन्सची आहे बघा.
तर ही पण लावली, ही पण खूप सुंदर आहे. हे पॅकेट पण मी ऑर्डर केलं. आणि गणपती बाप्पा येणार आहे तर अगरबत्ती तर पाहिजे. जेव्हा आपण आरती करतो सकाळच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस, तर त्यावेळेस तर धूप आणि अगरबत्ती पाहिजे. आणि जेव्हा पण मी भारतात जाते, तुम्ही बघितलं असेल, स्पेशली तो ब्लॉग मी याच्यासाठी शेअर करते का इथे त्या वस्तू लागतात आणि आपल्या इकडच्या त्या वस्तू वेगळ्याच असतात. तर म्हणून मी भरपूर क्वांटिटीमध्ये 1-2 वर्ष आहे ना अगरबत्ती पुरणार एवढं मी घेऊन येते. तर आता या माळा आहे, या अगोदर पण मी सांगितलं होतं तुम्हाला, इव्हन दाखवलं सुद्धा होतं भारतामधून आहे ना खूप साऱ्या वस्तू आणल्या होत्या. तोरण आणलं होतं इतकं सुंदर, त्यानंतर अशा माळा आणल्या होत्या, खूप छोट्या छोट्या वस्तू, लाइटिंग्स वगैरे आणल्या होत्या. आणि परत एकदा या माळा मी मागवलेल्या आहेत कारण की डेकोरेशनसाठी यूज होतात. त्यानंतर मग गणपती बाप्पासाठी, दिवाळीसाठी तर आहे ना हे किती उठून दिसतं तुम्हाला माहिती आहे, झेंडूच्या माळा. दसऱ्यासाठी, दसऱ्याच्या दिवशी सुद्धा किती मान असतो या माळांना. पण इथे एवढंच आहे का म्हणजे फुलं एकदम रिअल मधले जे असतात ना, आपण कसं जातो पटकन फुलांचं पण आहे ना खूप आंबे झेंडूची फुलं घेऊन येतो, आंब्याची पानं घेऊन येतो, तर ते बाजार म्हणजे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतं. पण इथे तसं नसतं. पण आर्टिफिशियल जरी असलं तरी पण काय हरकत नाही, पण भावना तर त्या खऱ्या आहेत ना, ते महत्वाचं. हे बघा, ते माळा आणलेल्या आहे. तर मी अजून काउंट केलं नाही किती माळा आहे, पण या माळा आणल्या डेकोरेशनसाठी सुद्धा यूज होणार, दारामध्ये असं लावायचं असेल तरी यूज होणार. आणि ऑरेंज आणि येलो कलरचं जे कॉम्बिनेशन आहे ना माळामध्ये, तर ते बेस्ट आहे, मला खूप आवडतं. 3 म्हणजे भरपूर घेतले आहे मी, म्हणजे मला छान डेकोरेशन करते. 4, 4 आणि 5, हां 5 आहे या माळा. तर छान डेकोरेशन करणार आहे. यावेळेस ना विचार करते मनोजला सांगू आपण असं सिम्पलच करू, पण असं छान असं उठून दिसणार असं डेकोरेशन करू. तर या 5 माळा घेतलेल्या आहे मी. त्यानंतर इथे मी शुभ लाभचं सुद्धा घेतलेलं आहे, खूप छान आहे. आणि शुभ लाभ प्रत्येकाच्या दारात असतं आणि ते खूप शुभ असतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. ते बघू आता यूज झाला, नंतर जरी यूज झाला तरी काय हरकत नाही. बघूया आता डेकोरेशनला कसं होतं ते. हे बघा, स्वस्तिक सुद्धा आहे सुंदर. हे बघा, 2 आहे, जवळून दाखवते एकदा. आणि त्यानंतर इथे आहे शुभ लाभ आणि पावलं सुद्धा आहे, कलश सुद्धा आहे, म्हणून मला खूप आवडलं होतं हे. हे बघा, शुभ लाभ, शुभ आणि इथे आहे लाभ आणि इथे पावलं आहे 2, त्यानंतर कलश आहे इथे. म्हणजे हे आपण आहे ना भिंतीवर आहे ना असं स्टिक सुद्धा करू शकतो. समजा अशी प्लेन भिंत असेल ना तर त्या भिंतीवर सुद्धा आपण लावू शकतो स्वस्तिक, मग कलश आणि मग इथे शुभ आणि असं लाभ असं करू शकतो. अदरवाईज तर मग एक सुंदर अशी वस्तू घेतलेली आहे गणपती बाप्पाच्या मागच्या साईडला लावायला, ते तुम्हाला सुद्धा खूप आवडणार. आणि इव्हन ते कधी पण यूज करू शकतो आपण. तुम्हाला दाखवते मी, हे बघा हे कलश हे नंतर आता मी पॅकेटमध्ये ठेवणार, अगोदर तुम्हाला मी दाखवून देते. त्यानंतर मग अशा छोट्या छोट्या वस्तू आहे. हां, या छोट्या छोट्या वस्तू आहे त्या दाखवते मी तुम्हाला. तर तुम्हाला माहिती आहे आपण घरात धूप फिरवतो आणि धूप फिरवताना कसं आपल्याला असं सुंदर स्टँड पाहिजे असतं, खूप मोठं पण नाही छोटं पण नाही. माझ्याकडे धूप फिरवायचा स्टँड आहे पण तो खूपच मोठा आहे. तर मला असं नाजूकचं आणि असं नाजूक आणि असं सुंदर पाहिजे होतं आणि जास्त मोठं सुद्धा दिसायला नको, म्हणून तुम्हाला दाखवते बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी. दोन घेतलेले आहेत मी, यामध्ये आपण धूप फिरू शकतो. हे बघा, जागा पण जास्त जात नाही आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते, एकदम क्यूट आहे ते. हे बघा, हे असं जवळून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, हे असं आहे आणि हे वरचं झाकण आहे. हे बघा, असं छोटंसंच आहे, झाकण पडलं पण हे बघा, हे असं दोन्ही साईडला, त्यामुळे धूप आणि असं घेऊन तुम्ही फिरवू शकताय बघा असं. तर मी याच्यासाठी दाखवते जवळून तुम्हाला, का डिझाईन दिसत नाही जर मी लांबून दाखवते तेव्हा. ते इथे ठेवते मी. आणि अजून छोटं, आणि अजून एक अगरबत्ती लावण्यासाठी हे पानाच्या साईजचं मी हे स्टँड घेतलेलं आहे बघा, असं एकदम जवळून दाखवते. आणि कसं आहे, इथे या साईडला ना एक होल आहे, हे बघा, ही जी दांडी आहे ना तिथं होल आहे आणि त्या साईडला अशी अगरबत्ती लावायची आणि अशी क्रॉसमध्ये ती अगरबत्ती बसते आणि मग जेवढं पण त्या अगरबत्तीचं असतं ना विजेल ते यामध्ये पडतं. तर असं दोन प्रकारचे घेतलेले आहे. हे एक थोडंसं ब्राऊन, डार्क ब्राऊन कलर आहे आणि एक गोल्डन कलरचं आहे, कलर आहे. आणि या वस्तू अशा वाटतात पण काय जास्त जागा पण घेत नाही आणि अशा दिसायला सुद्धा जेव्हा आपण गणपती बाप्पाच्या आजूबाजूला ठेवतो ना या वस्तू, तर दिसायला खूप सुंदर. इवन तुम्हाला हे जे पान आहे ना, हे ॲज तुम्ही आहे ना असं याच्यावर आहे ना पान सुपारी सुद्धा ठेवू शकतो. म्हणजे आंब्याचं पान असतं ना, तर याचा सुद्धा तुम्ही यूज करू शकतो. जर तुमच्याकडे ते पान अवेलेबल नसेल तर हे सुद्धा यूज करू शकतो. मी तुम्हाला म्हणते ना, एक कधी कधी ना वस्तू आहे ना अशा रिअलमध्ये अवेलेबल नाही राहत, पण त्याच्या मागच्या ज्या भावना आहेत ना त्या महत्त्वाच्या. आणि त्यानंतर मग तुम्हाला मी म्हटले ना हे लेव्हेंडर फ्लेवरचं फ्रेग्रन्सचं हे एक कोन आहे, धूपच आहे. तर हे असं यामध्ये मी लावणार आहे बघा, त्याच्यामध्ये असं लावणार, असं उभं जरी ठेवलं ना असं याच्यावर ना ठेवून द्यायचं. हे बघा, असं घेऊन घरात तुम्ही फिरू शकता. आणि थोडंसं कमी झालं ना तर त्यानंतर मग याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं. आता पण माझ्या हाताला इतका सुंदर फ्रेग्रन्स येतोय.
आणि त्यानंतर मग त्या दुसऱ्या अशा माळा घेतलेल्या आहे मी. हे तर त्याच्यासाठी आहे. हे बघा, हे पण मला खूप छान वाटलं डेकोरेशन करण्यासाठी, व्हाईट कलरचं. हे तर खूप उठून दिसतं बघा. दोन घेतलेल्या आहेत मी या. हे बघा, या दोन माळा. म्हटलं झेंडूच्या माळ्यासोबत ना हे पण ठेवू, समजा आपल्याला डेकोरेशन करायला लागलं तर असं काय, तर हे असं मी घेऊन ठेवलं आहे. आत्ता पण यूज होणार आणि दिवाळीसाठी सुद्धा यूज होणार. खूप छान. आणि मी खूप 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 खुश आहे. आणि गणपती बाप्पावर माझी प्रचंड प्रचंड भक्ती आहे. मी गणपती बाप्पाला आणि स्वामी समर्थांना खूप जास्त मानते लहानपणापासूनच. आणि त्यानंतर इथे सुद्धा काही वस्तू आहेत तुम्हाला दाखवते. हे तर लाईट्स आहे, म्हणजे हे छोटे छोटे लाईट्स आहे. तर हे सुद्धा आपण गणपती बाप्पाच्या आजूबाजूला लावू शकतो. इलेक्ट्रिक आहे या, दिवाळीमध्ये पण यूज होईल आणि गणपती बाप्पासाठी सुद्धा यूज होईल. तर या 5 घेतलेल्या आहे मी. त्यानंतर इथे ही दोरी आहे, काय बांधायचं असेल तर. त्यानंतर खूप अशी सुंदर वस्तू आहे गणपती बाप्पासाठी, तर तुम्हाला मी जवळून दाखवते. कॅमेरा थोडा मागे घेते, म्हणजे हे ना मी असं मोठं करून तुम्हाला दाखवते, कारण की तुम्हाला माहिती आहे कधी कधी आपल्या घरात ना एखादी पूजा असते किंवा मोठी पूजा ठेवतो किंवा कधी कधी वास्तुशांती सुद्धा असते, परत गणपती बाप्पा असतात. तर बॅकग्राऊंडला ना आपल्याला ना असं छानसं असं वाटतं ना का डेकोरेशनचं असावं किंवा काहीतरी देवाचं असावं, जेणेकरून त्या दिवशी ना असं प्रसन्न वाटणार आपल्याकडे. कधी कधी असं वाटतं आपण मोठी पूजा स्पेशली आउट ऑफ कंट्री जे राहतात ना त्यांना सांगते मी, आपल्या तर कसं इझिली अवेलेबल असतात वस्तू, आपण देवांचे पोस्टर्स आणू शकतो किंवा इझिली जे देवाच्या बाबतीत ज्या वस्तू आहेत त्या इझिली अवेलेबल असतात, पण इथे त्या जास्त अवेलेबल नसतात. मग अशा वेळेस आपल्याला पूजा करायची असते किंवा गणपती बाप्पासाठी वास्तुशांतीसाठी, तर विचार करून मग मी हे घेतलेलं आहे. तुम्हाला सर्वांना सुद्धा हे खूप आवडणार. आणि असं वाटतं रिअलमध्येच आहे का काय, म्हणजे असं बनवलेलं आहे का, पण ॲक्च्युली हे कापड आहे आणि कापडावर हे सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि हे गणपती बाप्पाचं मोठं असं बॅनर आहे, पण बॅनर नाहीये, त्याच्यासोबत आहे ना मस्त फुलांच्या माळा आणि असं खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवते मी.
मला असं वाटतं की तुला एकटीला नाही करता येणार, तर मग आपण दोघी साईडला पकडू किंवा परी तू पकड.
हो. परी पकड इथे. हा, सरळच आहे ना हे. हा परी दाखव इकडे, परी परी एकदम स्ट्रेट कर बरं, सोड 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 सोड. हा ते बघा सुंदर असं बॅनर आहे गणपती बाप्पाचं आणि तुम्ही बघू शकता इथे सुंदर असं झेंडूच्या माळांचं असं तोरण आहे, समोर आहे गणपती बाप्पा.
आणि इथे पिंपल ठेवायचं आणि त्याच्यावर इथे ते गणपती बाप्पा.
हो, गणपती बाप्पांचा असणार आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. ते बघा सुंदर असं बॅनर आहे आणि बघा इथे असं पुढं माळा वगैरे लावले.
हे लावून दिलं म्हणजे मग आपलं ऑलमोस्ट सर्वच डेकोरेशन होऊन जातं.
हे डेकोरेशन होऊन जाईल. म्हणजे मागे तर या वस्तू तर आपण लावणारच आहोत, पण हे बॅनर याच्यासाठीच का आपण आहे ना, आता तुम्हाला माहिती गणपती बाप्पाचा जे मध्ये टेबल असतो आणि मग गणपती बाप्पाच्या मागे ना आपण डेकोरेशन करत असतो. तर मनोजला म्हटलं असं काहीतरी पाहिजे का ना अजून छान आणि सुंदर दिसलं पाहिजे आणि तर कायमस्वरूपी ना आपल्याला ते वापरता सुद्धा आलं पाहिजे. आता हे भिंतीला आता ही घड्याळ काढली ना, तर हे भिंतीला असं लावलं ना, असं मागच्या साईडला, हे बघा असं मागच्या साईडला लावलं ना, हे बघा असं व्यवस्थित लावलं ना, त्याच्यानंतर टेबल येईल आणि मूर्ती येईल आणि मूर्ती गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागेच हे गणपती बाप्पा दिसतील आणि मग किती भारी दिसते ना असं. आणि कलर पण खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं हे बॅनर गणपती बाप्पाचं तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहे मी स्पेशली आता गणपती बाप्पासाठी मागवलेल्या आहे, धूपचा असो किंवा धूप फिरवण्याचा असो या माळा असो, शुभलाभचा असो, तर ते कसं वाटलं मला नक्की सांगा, कारण की याची तर मला माहिती आहे गरज पडणारच आहे. आणि अशा वस्तू आहेत माझ्याकडे तरी पण भरपूर मी बॉक्समध्ये ठेवलेलं आहे दिवाळीचं वगैरे, पण असं वाटतं ना गणपती बाप्पासाठी ना थोडंसं वेगळं काहीतरी असावं. आणि मी म्हणते या वस्तूच असल्या पाहिजे आणि तरच आपल्याला देव पावतो असं नाहीये. आपण साधी पूजा जरी ठेवली, गुळ खोबरं जरी आपण देवापुढे ठेवलं तरी पण मनातले जे भाव आहे ते खरे असले पाहिजे. मी हे नेहमी म्हणते तुम्हाला. पण एक असा उत्साह असतो ना, आता एवढं वर्षभर काही नाही, मग आता हळूहळू सणाला सुरुवात होईल, गणपती बाप्पा येणार आहे, असं वाटतं ना काहीतरी असं आतमधून असा आत्मविश्वास आणि उत्साह येतो, नाही आपण हे करूया ते करूया. नाहीतर मग सण संपून गेल्याच्या नंतर मग जे नॉर्मल दिवस असतात ते तर असतातच आपल्याकडे चालू. हे ना मी ठेवून देते आणि जेव्हा उद्याच करायला सुरुवात करणार मी, थोडं थोडं, म्हणजे थोडं उद्या आणि थोडं परवा, म्हणजे गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर टेबल, परत ते पाट, परत कलश आणि त्यानंतर मग नारळ, त्या वस्तू सुद्धा आणायच्या आहे. आणि पटकन आज जमलं तर इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये जाऊन घेते आंब्याची पानं किंवा जी खायची पानं आहे ना ते भेटलं तर बरं होईल, नाही तर मग त्याच दिवशी गेलो ना तर भरपूर संपून जातं. कारण की तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्गमध्ये सुद्धा भरपूर लोकांच्या घरात गणपती बाप्पा बसतात, तर त्यामुळे लोक घेतात, नारळ घेतात, त्यानंतर मग पूजा करतात. नॉर्मली जरी पूजा करत असले तरी पण ना, पूजा जरी असली तरी पण वस्तू संपून जातात.
मी करलं.
आणि या वस्तूंचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.